आपण पाहत आहे संगम न्यूज टीव्ही नेटवर्क महाराष्ट्र, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून.
तुम्ही कायदा हातात घेऊन राहिले.
मी कायदा हातात नाही, मी त्या कानपटात मारा भेटलाय, तुले भेट नाही. आवाज पाहून घे, कोण आहे हा? पाटील आहे. समजतं का तुम्ही? अध्यक्ष हो महाराष्ट्राचा.
ए, तू यांना आवाज.
लाल पोलीसवाले फोन लावले मला, ग्रामीण वाल्याला मला भोसू चाले.
यांना आवाज दे.
संगम न्यूज टीव्ही चैनलला आजच सबस्क्राईब करा. आझाद हिंद ऑलविश्व संघाचे अध्यक्ष व गवळी समाजाचे नेते यांनी शासनाच्या कर्मचारी यांना खडसावले. रोज ऑनलाईनच्या नावावर लिंक नाही, आज तुमचे काम होत नाही, शासनाचे कर्मचारी असे म्हणून सर्वसामान्य माणसाला रोजच छेडतात.
अशीच
बँकेतील बाब लक्षात आली असता आझाद हिंद संघाचे दादासाहेब यांनी ग्राहक बनून विचारणा केली असता तेथील अधिकारी व काही चमचे कायद्याची पोलिसांच्या धमक्या साहेबांना देऊ लागले. दादासाहेबांचे डोके फिरले व मॅनेजर ला चांगलेच खडसावले. पहा तर थोडक्यात रिपोर्ट.
तुम्ही बोलून राहिले.
मी तुम्हाला मराठीत बोललो, तुम्हाला समजलं नाही.
तुम्हारा खाता है क्या? खाता किसका? तुम्हारा है क्या?
नाही, कोणाचा आहे?
तो फिर कोई दूसरे का लेकर आएगा तो लड़ गया।
पुतण्या आहे तो माझा. हा, तो माझा पुतण्या आहे.
हा तर ठीक आहे, त्यांना बोलू द्या ना, त्यांना बोलू द्या ना.
उतने
त्यांना बोलू द्यायचं काय? मला अधिकार नाही आहे का?
तुम्हारा खाता धारक का है.
अरे पुन्हा तुम्ही थर्ड पार्टी आहात, तुम्ही थर्ड पार्टी आहात.
कायची थर्ड पार्टी आहे? तो थर्ड पार्टी वारसदार आहे, इथे वारसदार आहे म्हणूनच स्टॅम्पवर स्टॅम्प निघालेला आहे.
तर हे तुम्ही कसं ठरवलं?
आणि मला रूल सांगा, 0.2 नुसार बँकेचा रूल काय आहे?
अरे आरबीआई का रूल क्या है?
हाच रूल आहे, आरबीआयचा रूल हाच आहे की
0.2 नहीं, आरबीआई का रूल क्या है?
कलम सांगा, कलम सांगा.
नॉमिनेशन फॉर्म मध्ये ज्यांचं नॉमिनेशन असेल, अकाउंट सेव्हिंग अकाउंट ओपनिंग फॉर्म मध्ये.
का? हा हा, कलम सांगा.
अरे आरबीआय हॅक्ट आहे हा.
आरबीआई का रूल है, कलम क्या है?
मी अजूनही सांगत आहो, मी कायदा हातात नाही, मी त्या कानपटात मारा भेटलाय, तुले भेट नाही.
तुम्ही कायदा हातात घेऊन राहिले.
आवाज पाहून घे, कोण आहे हा? पाटील आहे. समजतं का तुम्ही? अध्यक्ष हो महाराष्ट्राचा.
ए, तू यांना आवाज.
लाल पोलीसवाले फोन लावले मला, ग्रामीण वाल्याला मला भोसू चाले मला जेवढे पोलीस.
यांना आवाज दे. या.
संगम न्यूज टीव्ही चैनलच्या वतीने संपर्क साधला असता बोलतांनी दादासाहेब श्री दिगांबरभाऊ अवथळे पाटील।
आज जो प्रकार घडलेला आहे यवतमाळ येथे, या सर्वच विषयामध्ये मला एकच बोलायचं आहे की ग्रामीण भागातील नागरिक हा मोठ्या प्रमाणात अवलंबून असतो बँकेवर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट याच्या संदर्भात त्याचे पेन्शन असतो किंवा त्याचे निराधारचे पैसे असतो, तसेच त्याच्या घरकुलाचे प्रश्न असतो, घरकुलाच्या पैशाचे प्रश्न असतो. आणि घरकुलाचे पैसे आल्याच्या नंतर बँकेत तो विड्रॉल करायला गेल्याच्या नंतर बँकेवाले एक तर त्याच्याकडे फोकस देत नाही, त्याला थांबवते, त्रास देते, छोट्या छोट्या सहीसाठी त्याला त्रास देते आणि निराधारसाठी सुद्धा त्याला लाईनीत उभं राहावं लागते. बँकेवाल्याने एक दिवस निराधारचं ठरवलेलं आहे, मॅनेजरचं लक्ष त्या बँकेकडे नसते, तो त्याच्याच आपल्याच मगरूरतेमध्ये तो राहतो आणि शासनाच्या वगैरे काही धमक्या देतात. तसंच CSC centre बरेचसे ऑनलाईन काही बरेचसे सेतू आहे स्वतःच्या मनमान्या चालवतात आणि हे लोक लुटून कोणाला राहिले? त्या सर्व गरीब सर्वसामान्य माणसाला ज्याला दोन टाइमच्या जेवणाची त्याची सोय लागत नाही, तो 100 रुपयाच्या मजुरीसाठी त्याला पुरेपूर दिवस घालवावा लागते. आणि या कागदाच्या नावावर त्या कागदाच्या नावावर हे लोक मोठ्या प्रमाणात त्यांना लुटतात. साधा साधा सरळ तो फॉर्म भरायचे सुद्धा हे लोक 20-20 30-30 रुपये घेतात. त्या असल्या चिल्लर आणि सडेल गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. आज हा प्रकार झाला, उद्या महाराष्ट्रात आणि विदर्भात जर असेच नाटकं राहिले लोकांच्या घरकुलाच्या पैशा संबंधित किंवा गवळी समाजाचे जे काही घरकुल मंजूर झाले त्यांच्या पैशा संबंधित, तर आम्ही कुठलंही ऑनलाईनचं काम असो, जसं ई कामगार नोंदणी आहे, तिथे प्रत्येक गावात प्रॉब्लेम निर्माण झालेले आहे, काही ई कामगार नोंदणीचे लोकांचे फॉर्म अपलोड होत नाही. तर हे सर्व प्रकार शासनाने आणि प्रशासनाने थांबवायला पाहिजे. याकडे लक्ष न देता आपलं राजकारणाची पिढी कशी शिकेल याकडेच आज सर्व राजकारणी लक्ष देत आहे. तसेच काल जो प्रकार घडलेला आहे महाराष्ट्रामध्ये, या पार्टीचे त्या पार्टीचे लोक लढलेले आहे. माझा एकच प्रश्न आहे या सर्व संबंधित का हे भांडत असताना या दोन्ही नेत्याचे किंवा या नेत्यांचे एक तरी मुलगा तुमच्यामध्ये होता का? आज केसेस लागल्या तर सर्वसामान्य आहोत, हा उद्या त्रास यांनाच होणार. माझं सर्वांना एकच सांगण्याचा उद्देश हा आहे की जर तुम्हाला भांडायचं आहे तर स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या विकासासाठी तुम्ही भांडा. आणि जेवढे कर्मचारी आहे गव्हर्नमेंटचे हे तुमचे नोकर आहे आणि जे काही बँका चालतात हे तुमच्या भरोशावर चालतात. तुम्ही गुलाम म्हणून नका जगू. तुम्ही आज स्वतंत्र देशात आहे, स्वतंत्र आहे, स्वतंत्र म्हणून जगा आणि हक्कासाठी लढा. आणि वाटतच असेल तुम्हाला थोडेसे काही मनात जर कुठेतरी कुजबूज असेल तर संघाला जोडा. माझा जाहीर सर्वांना आव्हान आहे आणि हक्कासाठी लढा. कसे आपले काम होत नाही तर आपण बघू.
आणि तेही या त्या संघाला न जुळता सरळ सरळ आझाद हिंद ऑल विश्व संघाला तुम्ही सर्वांनी जुळावे, बस इतकंच मी तुम्हाला सांगतो.